मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News fourteen. काळजीवाहू मुख्यमंत्र्यांच्या होर्डिंगवर नाशिक महानगरपालिकेची संक्रांत. विधानसभा निवडणूक निकालाला आठवडा उलटूनही अजूनही मुख्यमंत्री कोण याबाबत सस्पेन्स आहे. अशातच लाडक्या सर्व बहिणींना आता लाडका भाऊ पाहिजे, महाराष्ट्राचा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे पाहिजे अशा आशयाचे होर्डिंग सातपूर विभागामध्ये लागलेले आहेत. अर्थात या होर्डिंगवर होर्डिंग लावणाऱ्याचे कुठेही नाव नाही. या होर्डिंगवर आता नाशिक महानगरपालिकेने बडगा उगारला असून सातपूर विभागात अशा प्रकारचे आणि इतरही अनधिकृत होर्डिंग काढण्यात येत आहेत.
नाशिक महानगरपालिकेतर्फे सातपूर विभागातील अनधिकृत होर्डिंग काढण्याचा आजपासून.
सातपूर विभागामध्ये विधानसभा निवडणुकीनंतर चौका चौकामध्ये अनधिकृत होर्डिंग लागलेले आहेत. याबाबत महापालिकेने नाशिक शहरामध्येच कारवाई केलेली आहे आणि या कारवाई अंतर्गत सातपूर विभागामध्ये अतिक्रमण विभागातर्फे ही कारवाई करण्यात येत आहे आणि सातपूर विभागातील हे अनधिकृत होर्डिंग काढण्यात येत आहेत. काय सांगाल श्रीयुत तानाजी निगळ?
माननीय आयुक्त साहेबांच्या आदेशाप्रमाणे सातपूर भागात जे जे ठिकाणी अनधिकृत होल्डिंग आहे, राजकीय असेल, काही ॲडव्हर्टाईजचे असतील, ते सर्व होल्डिंग काढायचे काम घेतलेले जाते.
केव्हापासून हे सुरू आहे?
हे कालपासून सुरू झालं.
काही नागरिकांनी आवाहन केलं तर सोडून काढून घेतले.
हां, आणि हे जे राजकीय पक्ष आहे त्याचे कार्यकर्ते, उत्साही कार्यकर्ते, त्यांना काय आवाहन कराल आपण?
परवानगीशिवाय होर्डिंग लावू नये आणि रितसर परवानगी घेऊन होर्डिंग लावता आमची काय हरकत राहणार नाही.
महाराष्ट्राचे नवीन मुख्यमंत्री कोण याबाबत अद्यापही काही तोडगा निघालेला नसताना अशा प्रकारचे होर्डिंग कोणी लावले याबाबत मात्र सस्पेन्स कायम आहे. सातपूर विभागामध्ये राजकीय बॅनर तेवीस आणि पोलवरील बॅनर सत्तावीस काढल्याचे श्री तानाजी निगळ यांनी सांगितले. Sanmaan News fourteen साठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News fourteen, Satpur, Nashik. धन्यवाद.